ते यशस्वी पार पाडत असतो. बघा, जनजागृती काय? जनजागृती याचा शब्द बाळा, ए बाळा पिल्लू ऐकून घे फक्त, जास्त वेळ घेतच नाही. तुम्ही शिकलेला आहात मला माहिती आहे, तुमच्याकडे छान छान शिक्षक वृंद आहेत, पर्यावरणाबद्दल चांगलं चांगलं सांगतात, तुमचा अभ्यासक्रम आहे, त्यांनी पण शिकलेलं आहे. फक्त आता काय देतं त्याला, ते लोखंडाला जंग चढतो ना, गंज गंज माहिती आहे का, त्याला घासू आपण, घासण्याचा प्रयत्न करूया. ओके, नक्की, बढिया. तर काय असते, वन विभागामध्ये आपण नाना प्रकारचे प्राणी पाहतो, पाहिलेत का? कोणते कोणते प्राणी बघितले? तुम्हाला तरी कळतं का तुम्ही काय बोलताय? नाही ना? बरं, वाघ कोणी पाहिलं? हात वर करूया. ओरिजिनल वाघ. अरे बाप, सर फोटो घ्या सर यांचा, सर फोटो घ्या. खरं पाहिजे बरं आपल्याला. त्याच्यावर खाली करा. कुत्र कोणी बघितलं? कुत्र कुत्र हात आता बघा, जेवढ्याने हात वर केलं तेवढ्याने सांगायचं बरं का, मी प्रश्न विचारतोय. कुत्रा भुंकते कसं? झालं, एवढं कळलं मला? कळलं की आपण हे प्राणी आहो ना, आपणही मानव प्राणी आहोत. या पृथ्वीवर आपण जे जीवन जगतोय त्यामधला एक आपण हे प्राणी आहोत. या पृथ्वीवर नैसर्गिक आपत्ती येत असते, माहिती आहे? आता नैसर्गिक व्यतिरिक्त कोणती एक आणखीन आपत्ती आहे? मानव निर्मित. जे रिकामे माणसं असतात ना, ज्यांना कामं नसतात, ते काय करतात? जंगलाला आग लावून ते काय करतात, त्यांचं काय हुशारी असते, याच्यामध्ये एखादा प्राणी होरपळून जाईल, मरण पळेल, आपल्याला सहजपणे खाता येईल. कारण की प्राण्याला मारलं तर दुर्व्यसन आहेच नाही का? कुठल्याही प्राण्या पक्षाला मारलं तर त्याच्यावर काय होते? केस होते. प्रत्येक कायदा संविधानामध्ये प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार कोणी दिला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येकाला समान हक्क आणि प्रत्येकाला आपल्या परीनं कोणाचाही बादरेचन, कोणाचाही प्रेशर न घेता जगण्याचा हक्क जो मिळवून दिला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ठीक आहे. त्याचप्रमाणे सर्वांना अधिकार त्याचप्रमाणे प्राण्यांनाही आहे, त्यांनाही जीवन जगण्याचा अधिकार आहे. तुम्ही ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला घाबरता त्या प्रकारे प्राणी सुद्धा तुम्हाला घाबरतो, वाघही तुम्हाला घाबरते. तुमची त्याच्या क्षेत्रात जर जाल तर तुमच्यावर तो हल्ला करेल, कारण त्याला त्याच्या जीवाची भीती आहे. त्यांना हे माहिती नाही की हा त्याला वाटतं की हा आपल्यावर हल्ला करेल, हा आपल्याला मारणार, म्हणून तो आपल्यावर आघात करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपल्या आई वडिलांना सांगण्याचं आपलं कर्तव्य आहे. कोणाचं कर्तव्य आहे? आपलं म्हणजे कोण? हा, काय सांगायचं आहे? वाघावर हल्ला. बरं, वाघावर हल्ला आपल्याकडून होणार नाही, कारण आपण एवढं ताकदवर, आपल्याला आवाज जरी आला तर दोन पावलं असंच. तर आपल्या आई वडिलांना सांगायचं आहे की शेतात जाताना आपल्या हातामध्ये काठी असणे अनिवार्य आहे, कारण कुठलाही व्यक्ती एखाद्या अस्त्राला शस्त्राला घाबरण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या काळजीपोटी, आपल्या सेफ्टीपोटी आपल्या हातात काठी, शेतात जाताना कुठलं अस्त्र शस्त्र आपल्या हातात असावं, आपल्या जीवाच्या सेफ्टी. शांत राहता का? अ मित्रा शांत. हा, तर आपल्याला काय करायचं आहे, आई वडिलांना सांगायचं आहे शेतात जाताना एकट्याने कोणी जाऊ, कारण की आता सरांनी सांगितलंय सावली क्षेत्रामध्ये बिबट, वाघ, वाघाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपल्याला ती खबरदारी आपल्याला बाळगायची आहे. ठीक आहे, शेतात एकट्याने कोणी जाऊ नये, सोबत सोबतीवाला घेऊन जायचं. आणि वाघ काय करतो, आपल्या कुठं हल्ला करतो, जास्तीत जास्त मानवाच्या इथं हल्ला करतो. कारण आवाज नाही त्यांना, मला, मला आवाज हे हे ताई पिंक कलर काय का करते मला इथे हल्ला? हा, रक्त राहते म्हणून, बरोबर असंच बोलले ना? बरं, इथे तरी सर्वांना टाळ्या वाजवा, कारण एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांमध्ये त्याने धाडस केलं. सिडर मला आपला जो जीव आहे, आपली जी तर्कबुद्धी आहे, ब्रेनच्या सर्व वेन्स जे आहे ना शरीरापर्यंत पोहोचलेले आहेत, याचा ब्लाइंड आपले जे आहे इथला रक्तस्राव बंद झाला, आपले डोळे बंद होतात, ब्रेन आपलं काम करणं बंद करते. भीतीपोटी आपण अर्धच घायाळ झालेलो असतो. आपली तर्कशक्तीचा वापर होणे जास्तीत जास्त काय होतो, मोठ्या प्रमाणात काय होतो, कमी होतो. आपण त्याच्यावर हल्ला चढवला तर आपले हात पाय जे आहे, आपली जी प्रक्रिया असेल, आपण जे अवयव हलवण्याचा, आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, तो शंभर टक्क्यातला आपण किती टक्क्यावर येतो? तीस ते चाळीस टक्क्यावर. ठीक आहे. आपल्याला जर वाघ दिसत असेल तर आपण त्याच्या अंगावर काय करायचं? काय करायचं? हमला करायचा. दोन पावलं मागच सरकलेलं बरं आहे, पण वाघाला पाठ दाखवता कामा, बरोबर आहे सर? वाघाला पाठ दाखवता आणि तुम्हाला जर पाठ दाखवली तर तुम्ही काय करता? राग येतो ना, प्रत्येकाला राग येतो ना, नाही का? बोलत ना तुम्ही वाघासमोर फेस टू फेस कन्व्हर्सेशन करता, संवाद साधता आणि मग अचानकच दिसल्यावर जा तुझ्या घरी, मी जाते माझ्या घरी. पाठ दाखवली तर काय करणार तो?